आज ग्रामपंचायत करजगाव समोर करजगाव येथील नागरिकांचे आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणाकरता बसलेले नागरिक, त्याचबरोबर बिरसा क्रांती दलाचे काही पदाधिकारी कमल नारायणजी उईके आपल्यासोबत जुळले आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. नेमके उपोषण कशासाठी?
Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
अ, <clears throat> सर्वप्रथम Soham News आणि माय मराठी मायबोली यांचं धन्यवाद. आपण स्वतःहून अ, स्वयंस्फूर्तीने या विषयाची दखल घ्यायला आलेत. मी प्राध्यापक कमल नारायण उईके, जिल्हाध्यक्ष बिरसा क्रांती दल. आज बिरसा क्रांती दलाचे तालुकाध्यक्ष मनोज उईके, कोषाध्यक्ष नितेश उईके आणि सर्व पदाधिकारी आम्ही कालपासून पाठिंबा देऊन बसलेलो आहोत. हा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, परंतु आमच्यापेक्षाही या ठिकाणी प्रत्यक्ष कालपासून बारा लोक, चार महिला आणि आठ पुरुष असे बारा जण जवळपास कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा काल पहिला दिवस होता. उपोषणाला बसण्यामागचं मेन कारण असं आहे की रोशन मुलार सॉरी रोशन मुलार नावाची एक व्यक्ती आहे, त्यांचा जो वैयक्तिक कोठा आहे त्या कोठ्यामध्ये अनेक महिन्यांपासून कुटार साचलेला आहे आणि त्या कोठ्यालाच लागून त्यांचा उकिरडा आहे. या दोन्ही बाबींमुळे त्या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसांपासून तिथं कीटकं तयार कीटकं तयार झालेले आहेत आणि म्हणून त्या को कोठ्यातील कुटारातून झालेल्या कीटकांच्या त्रासामुळे आजूबाजूला जे घरं आहेत, पूर्ण आदिवासी वस्ती आहे, त्या घरांमध्ये ते कीटकं फिरत असतात आणि रात्री झोपेत त्यांच्या अंगावर चालतात, जेवताना ताटातसुद्धा येतात. त्यांचे व्हिडिओसुद्धा आहेत, तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. त्याच्यानंतर कपड्यांमध्ये, बिस्तरमध्ये ते कीटकं फिरत राहतात. काही कीटकं विषारी असतात, त्या कीटकांमुळे आजाराची आजार उद्भवण्याची शक्यता असते. उद्या जाऊन त्या कीटकांच्या आजारामुळे मरण्यापेक्षा आम्ही उपोषणानं मरा मर मेलेलं काय वाईट आहे, ही अशी साधी सहज भूमिका घेऊन या ठिकाणी जी ही मंडळी आहेत, हे लोक अज्ञानी आहेत, निरक्षर आहेत, त्यांना जास्त कळत नाही, परंतु त्यांनी कठोर भूमिका घेतली आणि आम्ही कीटकांच्या त्रासातून मरण्यापेक्षा आम्ही अधिकारासाठी, हक्कासाठी आणि त्या कीटकांच्या त्रासापासून नागरिकांना मुक्त करण्यासाठी आम्ही लढू या एकमेव भावनेने त्यांनी हा उपोषण स्वीकारलेला आहे.
तुम्ही प्रशासनाला याचा माहिती देण्याचा प्रयत्न?
तर कालच आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा असं लक्षात आलं की एक दिवसाआधी बेनोडा पोलीस स्टेशनला यांनी तक्रार म्हणजे जे उपोषणाची माहिती दिली होती पहिल्यांदा ते घेत घेण्यात आलं नाही. त्यांचा समज गैरसमज काय आहे मला माहीत नाही, परंतु महाडिक साहेबांनी सहकार्य केलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच्याच दिवशी लगेच ते उपोषणाचं पत्र घेतलं आणि ते सतत संपर्कात आहेत. रात्रीचे दोन वाजताही, दहा वाजताही, साडेचार वाजताही ते इथे भेटी भेटी देत असतात आणि घेत आहेत. परंतु त्याच्यापूर्वी आम्ही संबंधित विभागाशी म्हणजे पंचायत समितीशी संपर्क साधला. आरोग्य विभागाचे विस्तार अधिकारी फुसे साहेबांशी प्रत्यक्ष बोलणं झालं फोनवर. त्यांनी सांगितलं की आम्ही मीटिंग घेतली होती पंधरा दिवसापूर्वी की पूर्ण तालुक्यातील गावातील जे उकिरडे बिकिरडे उचलून टाका म्हणून सगळ्या सचिवांना बोलवून, आणि असं असताना हे योग्य नाही त्यांनी सांगितलं. त्यांनी सचिवांशी बोलणं झालं, सचिवांचं सहकार्य आहेच. विषय असा आहे की ग्राम विस्तार अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, देशमुख साहेब जे नवीन बी डी ओ आलेले आहेत त्यांच्याशी प्रत्यक्ष फोनवर बोलणं झालं. त्याकडून चॅनलवाल्यांकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही तुमच्या सहकार्यातून याला जो आवाज तुम्ही द्याल त्याच्यातून हे उपोषण कीटकांसारख्या क्षुल्लक विषयासाठी जर लोकांना उपोषणाला बसावं लागत असेल आणि ते साधं कुटार खाली करण्यासाठी जर हे लोकांना उपाशी तपाशी इथं मरायला असेच मोकळे सोडत असतील तर ही चिंतेची बाब आहे. आपण आपल्या माध्यमातून सुद्धा तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन आणि संबंधित ग्रामपंचायत यांना जाब विचारून लवकरात लवकर.
क्रांती दलचे तालुका कोषाध्यक्ष नितेश उईके आपल्यासोबत जुळले आहे. आपण या उपोषणाबद्दल काय सांगाल?
बघा, दोन महिन्यापासून हा प्रश्न सुटत नाही आहे. जे कीटकं आहे यांच्यापासून जे ग्रामस्थ आहे ती वार्ड क्रमांक तीनमधील खूप त्रासलेले आहे. खूप पाठपुरावठा करूनही याचा निकाल न लागता व ग्रामपंचायत
आपण किती वेळा पाठपुरावा केला आणि कोणासोबत पाठपुरावा केला?
संबंधित जे ग्रामपंचायत आहे यामध्ये सचिव मॅम व सरपंच मॅम यापर्यंत
यांनी काय दखल घेतली आपल्या पाठपुराव्याची?
आतापर्यंत आश्वासन देऊन दिवसेंदिवस देऊन तरी ते टाळाटाळ करत आहे असं दिसून येत आहे निर्दर्शन.
जर हे आंदोलन यांनी ग्रामपंचायतने दखल घेतली नाही तर आपली पुढची भूमिका काय राहील?
बघा, जर हे असं तर झालंच न पाहिजे नव्हतं, म्हणजे झालं नाही पाहिजे. आणि जर असं होत असेल तर आमच्या बिरसा क्रांती दलाच्या वतीने जिल्हाध्यक्ष यांनी सांगितलं आहे की जर असं प्रश्न सुटला नाही तर आम्ही मोठा आंदोलनाचा इशारा करू किंवा आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही करू असं सांगितलं आहे.
तर आपण बघू शकता, बिरसा क्रांती दलाचे पदाधिकारी आणि स्थानिक उपोषणकर्ते यांनी आंदोलनाचा इशारा देत सांगितलं की जर स्थानिक प्रशासन यांनी जर यांच्या आंदोलनाची किंवा उपोषणाची दखल घेतली नाही तर ते आमरण उपोषणाला बसणार आणि खूप असं तीव्र अशा पद्धतीने आंदोलन करण्यात येईल. Soham News साठी राहुल जाधवसह मायबोली मराठी न्यूजसाठी हेमंत कोंडे.